Solapur आत यंदाच्या हंगामातील चव्वेचाळीस पूर्णांक सात अंश सेल्सिअस उच्चांकी तापमानाची नोंद. हवामान विभागानं दिला उष्णतेच्या लाटेचा इशारा. Solapur आत तापमानाचा पारा पोहोचला चव्वेचाळीस पूर्णांक सात अंश सेल्सिअसवर. तापमानानं पंधरा वर्षापूर्वीचे रेकॉर्ड मोडले. तीव्र झळांमुळे सोलापूरकर दिवस रात्र बेचैन. आणखी बारा दिवस सूर्य तळपणार, हवामान विभागाची माहिती. वीस मे दोन हजार पंचवीस रोजी Solapur आत तापमानाचा पारा पंचेचाळीस पूर्णांक एक अंश सेल्सिअसवर पोहोचला होता. त्यानंतर थेट दोन मे दोन हजार पंचवीस रोजी तापमानाचा पारा पंचेचाळीस अंशाच्या उंबरठ्यावर. तापमानाचा पारा चव्वेचाळीस पूर्णांक सात झाल्यानं हवामान विभागाच्या वतीनं उष्णतेच्या लाटेचा इशारा देण्यात आलेला आहे.